सांगली जिल्ह्यातील आकुर्डी पाणी योजनेच्या धर्तीवर हातकणंगले तालुक्यासाठी नवीन पाणी योजना मंजूर करू आणि त्या योजनेचं काम येत्या निवडणुकीपूर्वी सुरू करण्याची ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. आळते इथं विविध विकास कामांच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुणराव इंगवले यांच्या विशेष प्रयत्नातून आळते गावासाठी सहा कोटी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यातून विविध विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. मंत्रिपदाच्या कार्यकाळात सर्वसामान्य उपेक्षितांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम आपण सातत्यानं केलंय. शासकीय अधिकारी जोपर्यंत मानसिकता बदलत नाहीत तोपर्यंत योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार नाहीत. आळते इथल्या मराठा भवनसाठी पन्नास लाख रुपये आणि रस्त्यांसाठी पंचवीस लाख रुपये निधी देऊ. तसंच सांगली जिल्ह्यातील आकुर्डी गावाप्रमाणे हातकणंगले तालुक्यासाठी नवी पाणी योजना तातडीनं मंजूर करू आणि अरुणराव इंगवले यांचं अपूर्ण असलेलं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं स्वप्नही पूर्ण करण्याचा शब्द मंत्री मुश्रीफ यांनी दिला. दरम्यान भारत सध्या जगातील पाचवी अर्थव्यवस्था बनली असून येत्या तीन वर्षात तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचं पंतप्रधान मोदींचं स्वप्न आहे. त्यासाठी सर्वांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं खासदार dhananjay mahadik म्हणाले. आळते हे भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठं गाव असून सांस्कृतिक गाव म्हणून ओळख असलेल्या हातकणंगलेची नव्या हरित क्रांतीद्वारे नवी ओळख होईल असं आमदार विनय कोरे म्हणाले. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार संजयबाबा घाटगे, अरुण इंगवले, सरपंच अजिंक्य इंगवले यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला हिंदुराव शेळके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अशोकराव माने, प्रसाद खोबरे, मार्केट कमिटीचे संचालक किरणराव इंगवले, हातकणंगलेचे नगरसेवक राजेंद्र इंगवले, मयूर कोळी, रमजान मुजावर, दीनानाथ मोरे, उमेश सूर्यवंशी, आळतेचे उपसरपंच अमित पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक उपस्थित होते.